मंडळी, भाजीला काय बनवायचा हा प्रश्न जर तुम्हाला पडलेला असेल तर सरळ एक वाटी मूग घ्यायचं, चांगलं चराचरा भाजून घ्यायचं आहे अगदी डाग पडेपर्यंत छान असं, आणि एक कुकरमध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं. वरचं पाणी आहे ते काढून टाकायचं आणि 1.5 ग्लास पाणी टाकून घ्या. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कुकरला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. छान असा मूग शिजला जातो, थोडासा मॅश करून घ्यायचा. पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून जिरं मोहरीचा तडका देऊन घ्यायचा आहे. त्याचबरोबर कढीपत्ता, हिरवी मिरची आणि त्यानंतर एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि लसूण ठेचून घ्यायचा, त्याची चव खूप छान येते. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे सर्व जिन्स आहे त्या परतवून घ्यायच्या. त्यानंतर चिमूटभर हळद घाला आणि त्यानंतरसुद्धा परतवून घ्या. जे मूग आपण शिजवून घेतला आहे तो वतून घ्यायचा आहे, जेवढं पाणी पाहिजे असेल तेवढं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं, पहिलंसुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. आणि वरतून कोथिंबीर घालून छान अशी याचं 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. छान मुगाची भाजी तयार.